विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावरून संसदेच्या दोन्ही सदनात आजही गदारोळ, कामकाज दोन वेळा तहकूब. विमुद्रीकरणासंदर्भात काळा दिवस पाळण्याच्या विरोधकांच्या कृतीवर केंद्रीय मंत्री व्यंकय्या नायडू यांची टीका. नाशिकजवळच्या तिल्लोरी आश्रमशाळेत मुलीवर झालेल्या अत्याचारासंदर्भात फेर चौकशी करून संबंधितांवर कारवाई करण्याची विष्णू सवरा यांची ग्वाही. राज्यातल्या शेतकऱ्यांना सूक्ष्म सिंचन अनुदानाची 185 कोटी 22 लाख रुपयांची प्रलंबित रक्कम मार्च महिन्यापूर्वी देणार. विमुद्रीकरणानंतर देशात झालेल्या आर्थिक गैरव्यवहार आणि हवाला प्रकरणांच्या शोधासाठी सक्तवसुली संचालनालयाची धडक मोहीम सुरू. त्रिवार तलाक असंवैधानिक असल्याचा अलाहाबाद उच्च न्यायालयाचा निर्णय. यंदाच्या रब्बी हंगामातून पीक उत्पादनात 7 ते 8% वाढ, भारतीय रिझर्व्ह बँकेची माहिती. जनधन खात्यांमधून जमा होणाऱ्या रकमेत लक्षणीय घट, अर्थमंत्रालय, रिझर्व्ह बँक आणि प्राप्तिकर विभागानं वेळोवेळी दिलेल्या इशाऱ्याचा परिणाम. मराठा आरक्षणावर अंतिम सुनावणी आता फेब्रुवारी महिन्यात होणार, मुंबई उच्च न्यायालयाची माहिती. पुणे मेट्रो रेल्वे रुळावर येणार, केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी, 5 वर्षात काम पूर्ण होणार. निवडणूक आयोगासाठी 1009 कोटी रुपयांची नवीन इलेक्ट्रॉनिक मतदार यंत्र खरेदी होणार. कोल्हापुरात उच्च न्यायालयाचं खंडपीठ व्हावं, सर्वपक्षीय आमदारांची मागणी. प्रतिष्ठित टाइम नियतकालिकाचा यावर्षीचा पर्सन ऑफ the year पुरस्कार अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना जाहीर. भारत इंग्लंड दरम्यानचा चौथा क्रिकेट कसोटी सामना मुंबईत सुरू. नाणेफेक जिंकून फलंदाजी करणाऱ्या इंग्लंडची दमदार सुरुवात, चहापानापर्यंत 2 बाद 196 धावा. अंदमान निकोबार बेटांवर वादळी पावसामुळे शेकडो पर्यटक अडकले. पर्यटकांना सुरक्षित स्थळी हलवण्यासाठी नौदलाचे शर्थीचे प्रयत्न.